राज्यभरात आशा सेविकेंचे काम बंद आंदोलन चालू आहे आणि ही मोठी अपडेट आज सध्या येत आहे. तर या आशा वर्कर्स जे आशा कार्यकर्ते आहेत या काम बंद आंदोलनामुळे या आशा वर्कर्सना सेवेतून कमी करण्यात येणार आहे अशी बातमी समोर येत आहे. तर कोणत्या आशा वर्कर्स आहेत आणि काय आहे काम बंद आंदोलन कशाबद्दल होत आहे, कोणत्या राज्यामध्ये होत आहे, मोठी अपडेट आहे, तुम्हाला सर्व काही सांगण्यात येणार आहे. तर पंधरा हजार रुपये पगार त्या मग मागणी करत आहेत आणि त्याचबरोबर तीन महिन्याचे प्रलंबित जे त्यांचे मानधन आहे ते राहिलेले आहे आणि आणखीनही काही त्यांच्या मागण्या आहेत ते सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर लाडक्या बहिणीसंबंधीचे तसेच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच सर्व शासकीय योजना असतात या संबंधित सर्व व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचे घंटी जे आयकॉन असते त्याला प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवर सिलेक्ट करून घ्यावा, म्हणजे की आपले जे नवनवीन व्हिडिओ आहेत ते वेळोवेळी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, राज्यातील आशा कार्यकर्ता यांना पंधरा हजार रुपये पगार देण्यात यावा अशी मागणी घेऊन आणि त्याचबरोबर तीन महिन्याचे जे प्रलंबित त्यांचे जे मानधन आहे ते जे बाकी आहे ते लवकरात लवकर त्यांना रिलीज कराय करावं आणि त्यांना लवकरात लवकर देण्यात यावं याबद्दलच्या आणि आणखीन अशाच मागण्या घेऊन राज्यातील सुमारे बेचाळीस हजार आशा कार्यकर्ता आता आंदोलन करणार आहेत. आणि तुम्हाला माहीतच आहे की या अगोदरसुद्धा असे धरणे आंदोलन सुरू झालेली आहेत आणि होत आहेत, कारण की त्यांचे जे मागण्या आहेत ते पूर्ण काही क केल्या जात आहेत आणि काही तशाच राहिलेल्या आहेत. तर अशातच आता आणखीन एक जे बातमी आहे ते आलेली होती. राज्यातील आशा जे आरोग्य सेविका आहेत, आशा कार्यकर्ता आहेत यांना गणवेशासाठी दोन साड्यांना सर सरकारकडून मिळत असतात, परंतु आता त्यांना एकच साडी मिळणार आहे, एकच गणवेश मिळणार आहे. याबद्दलसुद्धा त्यांना थोडा तीव्र नाराजगी त्यामध्ये त्यांना आहे, कारण की खेड्यागावातील ग्रामीण भागातील जे आशा कार्यकर्ता आहेत त्यांना एकच जे गणवेश रूपाने जे साडी देण्यात येते ते एकच देण्यात येणार येत आहे यावर्षी. तर त्यामध्ये सुद्धा त्यांना नाराजगी आहे आणि यासाठी त्यांनी सुद्धा आता धरणे आंदोलन करण्यासाठी भूमिका घेतली आहे आणि लवकरच त्यांना ते धरणे आंदोलन ते त्यांनी सुरुवात करण्यास ची जी माहिती आहे ते समोर येत आहे. तर त्यांनाच तर खास गरज आहे की दोन साड्या, दोन गणवेशासाठी दोन साड्या त्यांना पाहिजेच असतात, कारण की त्यांचे जे काम असते खेडेगावातील असते, ग्रामीण भागातील असते, त्यामुळे त्यांना एका गणवेशात कसं काम करायचं हेच त्यांना प्रश्न पडत आहे की या अगोदर तर दोन साड्या मिळत होत्या, एकीकडे जर लाडक्या बहिणींसाठी तुम्ही एकवीसशे रुपये प्रति महिन्याला केलेले आहेत आणि दुसरीकडे जे ग्रामीण भागातील असे कार्यकर्ते आहेत त्यांच्या एक साडीसुद्धा तुम्ही कमी केली आहे, त्यांना तर आणखीन एक साडी द्यायला पाहिजे होती वर की दोनपेक्षा तीन साड्या तुम्ही घ्या गणवेशासाठी. तर असं सरकारनं करायला पाहिजे होतं, परंतु त्यांच्यातील एक साडी कमी करून त्यांना फक्त आता एकच साडी यावर्षी जे परिपत्रक आहे ते आदेश निर्णय आलेला आहे की आता फक्त गणवेशासाठी एकच साडी त्यांना मिळणार आहे. तर या विरोधात ते आता आंदोलन करणार आहेत अशी माहिती समोर येत आहे. तर लवकरच याबद्दल सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, पूर्ण माहिती एक नवीन व्हिडिओ तयार करून तुम्हाला देणार आहे. लवकरच हा व्हिडिओ येणार आहे. तर आपण आता गोष्ट करूया की आशा जे कार्यकर्ता आहेत यांचे जे धरणे आंदोलन आहेत की पंधरा हजार रुपये महिना प्रति प्रति महिना त्यांना क करावा आणि जे तीन महिन्याचे त्यांचे मानधन रोखलेले आहे सरकारने, ते मानधन त्यांना लवकरात लवकर देण्यात यावे याबद्दलचे धरणे आंदोलन त्यांनी कुठे केले आहे की कर्नाटक राज्यात केलेलं आहे. तर आता कर्नाटक राज्यात केलेलं आहे तर तुम्ही आम्हाला कसं सांगताय, तर असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर साहजिकच आहे. परंतु या सर्व जे क्रियाकलाप चालत असतात की आजूबाजूच्या राज्यांमध्ये काय सुविधा किंवा काय त्यांना अडचणी जात आहेत त्याबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत जाणं आवश्यक आहे. कारण की मग त्याप्रमाणे तुम्हालासुद्धा त्या सुविधा मिळायला पाहिजे आहेत आणि तुमच्यावरसुद्धा जे त्याचा प्रभाव पडत असतो. कारण की आता गुजरात हायकोर्टनं अंगणवाडी सेविकांबद्दल बोलायचं झालं तर गुजरात हायकोर्टनं निर्णय दिलेला आहे की सर्वच अंगणवाडी सेविका ज्यामध्ये देशभरातले सर्वच आलेले आहे, म्हणजे ज्यामध्ये कर्नाटक राज्य आहे, महाराष्ट्र राज्य आहे, आणखी सर्व राज्य आलेले आहेत देशातले, तर त्या सर्व जे अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याबद्दलचा निर्णय दिलेला आहे गुजरात हायकोर्टनं की त्यांना आता परमनंट नोकरीवर घ्या आणि सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे त्यांना वेतनसुद्धा मिळायला पाहिजे. तर याबद्दलची नीती आता केंद्र सरकारला तयार करण्याला त्यांनी सांगितलेली आहे. लवकरच यावर निकाल लागणार आहे. दोन तीन महिन्यात त्याच्यावर जो निकाल होणार त्याबद्दलचा सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा वेळोवेळी अपडेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आता जे र कर कर्नाटक राज्यात जे आशा सेविकांचं आंदोलन चालणार आहे, कारण की त्यांना आता पंधरा हजार रुपये महिना पाहिजे आहे, त्याचबरोबर तीन महिन्याचं त्यांचं जे मानधन आहे ते अटकलेलं आहे, त्याच्यासाठी सुद्धा त्यांचं धरणे आंदोलन चालणार आहे. तर All India United Trade Union सेंटरशी संलग्न कर्नाटक राज्य संयुक्त आशा कार्यकर्ता संघाचे सदस्य फ्रीडम पार्क येथे एकत्र येणार आहेत. ठराविक मासिक वेतनाव्यतिरिक्त आशा कार्यकर्त्यांना शहर आधारित दोन हजार रुपये वाढवण्याची मागणी करत आहेत. म्हणजे जे शहरी भागातील आशा कार्यकर्ते आहेत त्यांना दोन हजार रुपये वाढवण्याची मागणी यामध्ये होत आहे. तसेच त्यासाठी जे शहरी भागात राहण्यासाठी उच्च खर्चांची जी पूर्तता करण्यासाठी जे अनिवार्य आहे म्हणजेच की थोडं मानधन वाढवून त्या मागत आहेत. त्याचबरोबर त्यांची आणखीन एक महत्त्वाची मागणी म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जारी केलेले अधिकृत मेमोरँडम मागे घेणे, ज्यात आशा कार्यकर्त्यांना त्यांच्या कामासाठी स्मार्टफोन वापरणे अनिवार्य केलेले आहे. तर तुम्ही बघा, स्मार्टफोन वापरणे अनिवार्य केलेले आहे तिथं कर्नाटक राज्यामध्ये, तर ते सुद्धा त्यांना वापस घ्यावं ते मेमोरँडम, असे त्यांची मागणी यामध्ये ते करत आहेत.
अशातच आता आरोग्य विभागाने एक परिपत्रक जारी केलेले आहे. त्यात संपाच्या पार्श्वभूमीवर आरोग्य कर्मचाऱ्यांना वैद्यकीय आपत्कालीन परिस्थिती वगळता कोणतीही रजा दिली जाणार नसल्याचे म्हटले आहे. त्यामुळे संपावर जाण्याच्या जाणाऱ्या आशा कार्यकर्त्यांच्या जागी आता नवीन भरती केली जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजे संपावर जाणाऱ्या आशा कार कार्यकर्त्यांना कामावून कमी कर करण्याचे जे सुरुवात आहे ते लवकरात लवकर होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर बघा, काम कामावरून कमी करण्याची जी बातमी आहे ते परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे. तर ते का म्हटलेलं आहे की काम बंद आंदोलन आता ह्या आशा सेविका करणार आहेत. तर त्यामुळे काय की वैद्यकीय सुट्टी आरोग्य सेवेकडून विभागाकडून नाही आहे, म्हणून आता तुम्हाला कामावून कमी करणार, त्या जागेसाठी नवीन भरती करणार असल्याची माहिती या परिपत्रकात देण्यात आली आहे. तर हे बघा, कर्तव्यापासून दूर राहणाऱ्या आशा कार्यकर्त्यांची माहिती गोळा करावी. ज्या भागात सेवा वितरणाचा फटका बसला आहे तेथे नवीन आशा कार्यकर्त्यांची निवड प्रक्रिया विभागाने आधीच ठरवून दिलेल्या मानकांनुसार सुरू करावी, असे परिपत्रकात म्हटले आहे. तर तुम्ही बघू शकता. याशिवाय आरोग्य सेवा वितरणात कोणतीही व्यत्यय येणार नाही याची खात्री करण्यासाठी सामुदायिक आरोग्य अधिकारी, आरोग्य निरीक्षक आणि अंगणवाडी सेविका यांना तैनात केले जावे, असेही परिपत्रकात म्हटले आहे. तर तुम्ही बघू शकता की आता जर आरोग्य सेविका जे आहेत, जसं की आशा कार्यकर्ता आहेत, हे संपावर जाणार आहेत आणि गेलेल्यासुद्धा आहेत, तर त्यांच्यामुळे आता आपली जी आरोग्य सेवा आहे ही खंडित न होता, बाधित न व्हावी यासाठी आता जे आरोग्य अधिकारी आहेत, निरीक्षक आहेत, तसेच अंगणवाडी सेविकांची मदत आता तिथे ते राज्यातील कर्नाटक राज्यातील सरकार घेत आहे. त्यांना यामध्ये त्यांची सेवा देण्याचं जे परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे. तर पहा, अंगणवाडी सेविकांना मदतनीस यांची मदत सरकार प्रत्येक वेळी कुठं ना कुठं घेत असते. त्यांच्याकडून सुद्धा काम जे जबाबदारी पूर्ण काम असतात ते अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांच्याकडून करून घेत असतात सरकार. तर त्यामुळे त्यांनासुद्धा सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे पद मिळावं असं त्यांना आता वाटत आहे, कारण की वेळोवेळी ते सरकारच्या कामात पडत आहेत. तर पक्की सरकारी नोकरी त्यांची व्हावी असं स अपेक्षा आहे. तर बघा, स आता यामध्ये हे झालेलं आहे की आता कामावून कमी करण्यात येणार आहे आशा कार्यकर्त्यांना. तर त्यांचा हक्क मागण्यासाठी ते संपावर जात आहेत आणि सरकार त्यांना कामावून कमी करणार आहे, म्हणजे एक प्रकारचा अन्याय सरकार त्यांच्यासोबत करणार आहे. तर यामध्ये आणखीन काय घडणार आहे पुढील अपडेट मी लवकरच तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.